नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण खानदेशी पद्धतीने मस्त मऊ लुसलुशीत आणि चवदार असं वांग्याचं भरीत करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. वांग्याचं भरीत करण्यासाठी इथे मी अर्धा किलो वांगी घेतली आहेत. वांगी स्वच्छ धुवून घेतली आहेत. बघा, वांगी मोठी जरी दिसत असली ना तरी ही मस्त मऊ आहेत. अशा पद्धतीने मऊ वांगी घेतली की यामध्ये बिया ज्या आहेत त्या खूप कमी निघतात. आता दोन्ही वांग्याला अशा पद्धतीने तेल लावून घ्यायचं आणि सुरीने या वांग्याला 2 ते 3 अशा पद्धतीने कट करून घ्यायची. वांग्याला सुरीने अशा पद्धतीने कट मारून घेतले की आपली जी वांगी आहेत ती आतपर्यंत आणि लवकर भाजली जातात. तर बघा, अशाच पद्धतीने दोन्ही वांग्याला व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं आणि दोन्ही वांगीला सुरीने कट करून घ्यायचं आहे. तर इथे बघा, दोन्ही वांग्याला व्यवस्थित असं कट करून घेतलं आहे. आता ही वांगी आपण भाजून घेणार आहोत. वांगी भाजण्यासाठी तुमच्याकडे जर अशी जाळी असेल तर त्यावरती वांगी भाजा किंवा जर जाळी नसेल तर डायरेक्टली गॅसवरती सुद्धा तुम्ही हे वांगं भाजू शकता. वांगं भाजताना अलट-पलट करत राहायचं आहे. तुमच्याकडे जर चूल असेल तर चुलीमध्ये सुद्धा तुम्ही ही वांगी भाजू शकता. वांगं अशा पद्धतीने अलट-पलट करून सगळ्या बाजूने व्यवस्थित असं भाजून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता, मस्त मऊसर असं हे वांगं भाजून झालं आहे. खानदेशी वांग्याच्या भरतामध्ये लाल तिखट नाही घालत, त्यामध्ये हिरव्या मिरचीचा ठेचा घातला जातो. त्यासाठी इथे मी 6 ते 7 हिरवी मिरची लोखंडी तव्यावरती टाकली, त्यावरती थोडंसं तेल टाकून डाग पडेपर्यंत ह्या मिरच्या भाजून घेतल्या. आता ह्या मिरच्या काढून घेऊया. बघा, आता आपले वांगेसुद्धा थंड झाले आहेत. तर आता या वांग्याची साल काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण या वांग्याला तेल लावून घेतलं होतं, त्यामुळे वांग्याची साल अगदी सहज निघते. अशाच पद्धतीने आपल्याला दोन्ही वांग्याची साल काढून घ्यायची आहे. तर बघा, दोन्ही वांग्याची साल काढून घेतली. आता जे याचे देठे आहेत ते कट करून घेऊया आणि वांग्याला मधोमध अशा पद्धतीने कट करून घेऊया, जेणेकरून वांगं कुठे किडलेलं असेल किंवा यामध्ये अळी वगैरे काही असेल तर ते आपल्याला दिसेल. बघा, दोन्ही वांगी अगदी स्वच्छ आहेत, यामध्ये कुठलेही अळी किंवा किडलेले वांगे नाहीत. तर ही भाजलेली वांगी अशा पद्धतीने कट करून घ्यायची. आता इथे मी एक लाकडी बडगी घेतली आहे, त्यामध्ये भाजलेल्या मिरच्या, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. आता याचा ठेचा आपण करणार आहोत. तर बघा, लसूण आणि मिरचीचा अशा पद्धतीचा ठेचा इथे करून घेतला. आता आपण जे भाजून घेतलेले जे वांगे आहेत ते या बडगीमध्ये टाकायचे आहेत. खानदेशमध्ये वांग्याचं भरीत करण्यासाठी अशा पद्धतीने लाकडी बडगीचाच वापर करतात. आता भाजलेली वांगी बडगीमध्ये टाकली की यामध्ये भरताना लागेल तेवढं चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे वांगं छान ठेचून घ्यायचं आहे. ठेचून ठेचून हे वांगं मस्त मऊसर आणि प्लेन असं करून घ्यायचं आहे.
तर बघा, इथे वांग मस्त असं ठेचून घेतलं. तर आता भरीत करण्यासाठी कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडेसे सुक्या खोबऱ्याचे पातळ काप टाकून ते मस्त लालसर रंगाचे होईपर्यंत तळून घेऊया. तर बघा, खोबरं मस्त लालसर रंगाचं झालेलं आहे. आता हे काढून घेऊया आणि आता याच गरम तेलामध्ये थोडेसे मुठभर शेंगदाणे टाकून ते सुद्धा मस्त खमंग आणि लालसर रंगाचे होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. आता हे शेंगदाणेसुद्धा काढून घेऊया. खानदेशी वांग्याच्या भरतामध्ये तेल थोडंसं जास्त वापरले जाते, पण तुम्हाला जर कमी तेलाचं भरीत करायचं असेल तर तुम्ही तेल कमी टाकू शकता. आता या तेलामध्ये अर्धा चमचा जिरे, 10 ते 12 कढीपत्त्याची पाने घातली आहेत आणि 2 वाटी बारीक कापलेली कांद्याची पात. खानदेशी भरतामध्ये कांद्याच्या ऐवजी कांद्याची पात वापरली जाते आणि याने भरीत मस्त टेस्टी असं होते. तर कांद्याची पात साधारण 2-1 मिनिटे परतून घेतली. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर या फोडणीमध्ये परतून घेतल्यामुळे मस्त अशी चव येते भरताला. तर कोथिंबीरसुद्धा थोडीशी परतून घ्यायची आहे आणि आता ठेचून घेतलेलं जे वांग्याचं भरीत आहे ते यामध्ये टाकायचं आहे. आपण भरतामध्ये आधीच मीठ घातलं आहे, त्यामुळे मीठ वगैरे टाकण्याची आवश्यकता नाही. आता यामध्ये तळून घेतलेलं खोबरं आणि शेंगदाणे टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. भरतामध्ये जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही धनेपूड किंवा गरम मसालासुद्धा टाकू शकता, पण आमच्या घरी धनेपूड किंवा गरम मसाला नाही आवडत म्हणून मी नाही घातला. आता भरीत व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता या भरतावरती झाकण ठेवून फक्त 2 मिनिटे या वांग्याच्या भरताला वाफ काढून घ्यायची आहे, जेणेकरून मस्त अशी चव आपल्या भरताला येते. तर बघा, मीडियम गॅसवरती फक्त 2 मिनिटे या वांग्याच्या भरिताला वाफ काढून घेतली आणि तुम्ही इथे बघू शकता मस्त असं खानदेशी पद्धतीचं मऊ लुसलुशीत वांग्याचं भरीत इथे तयार आहे. हे भरीत भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत किंवा कळण्याची भाकरी, कळण्याच्या पुरीसोबत किंवा साध्या गव्हाच्या पिठाच्या पुरीसोबत खायला खूप छान लागते. आपल्या चॅनलवरती कळण्याची पुरी आणि वांग्याचं भरीत किंवा कळण्याची भाकरी, ज्वारीची भाकरी कशी करायची या सगळ्या रेसिपीचे व्हिडिओ उपलब्ध आहेत. तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन हे व्हिडिओ नक्की बघा. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.